तर हे बघा, आपण पानाचा अशा प्रकारे द्रोण तयार केला आहे. याच्यात आता आपण ही लागलेली मोगऱ्याची फुलं तोडून ह्याच्यात घेऊयात. तर ही बघा, आत्ता तोडलेली मोगऱ्याची फुलं छान दिसत आहेत ना. प्राप्तीचं काय चाललंय बघा. प्राप्ती काय करायला? प्राप्तू ए बघ, ए बघ, ए बघ इथं, ए बघ मी फूल तोडले. छान आहे, वास घे. ही बघा, तर आपण आता ही फुलं देवाला घालणार आहे. आणि ही चाफ्याची पण फुलं आहेत. स्वामी समर्थांना ही फुलं खूप प्रिय आहेत. पण आपण स्वामींना पण ही फुलं घालणार आहे. हे बघा, घरची फुलं मस्त आहेत ना. हे दिव्यात झालेलं फूल तुम्हाला दिसतंय का? हे असं का होत असेल माहिती आहे तुम्हाला? माहिती असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्याही घरी असं होतंय का? आणि होत असेल तर असं का होतंय? बघा, आज अशी पूजा मांडली आहे.